आपला महाराष्ट्र जो आहे हा देश जो आहे याला फार मोठी संस्कृती आहे महाराष्ट्रसुद्धा जो आहे असा संस्कृती प्रधान देश आहे त्याच्यामुळे ह्या घटना होणार नाहीत याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे शासनाने करायला पाहिजे पोलिसांनी करायला पाहिजे सामाजिक कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे आणि प्रत्येक माणसाने करायला पाहिजे प्रत्येक माणूस जो आहे त्याच्या अंत्यकरणामध्ये एक पोलीस दडलेला असतो साधी गोष्ट आहे की कोणी जर भांडण करत असेल तर आपण म्हणतो अरे जाऊ दे रे जाऊ दे रे आपण काय पोलीस नाही व सांगतो की नाही तसं एखादी वाईट गोष्ट जर घडत असेल तर ताबडतोब तिथली जवळची माणसं जे आहेत आजकाल काय एक तर फोटो काढतात ना तर निघून जातात लोकांना जे जा आहे रस्त्यावर पैत्यानी मारलं जातं फक्त व्हिडिओ करत असतात पण कोणी पुढे येऊन जे आहे वाचवण्याचा प्रयत्न करत नाही आता ह्या पुण्यातल्या ज्या घटना ज्या आहेत ह्या तर फारच विचित्र झालेल्या आहेत तीच घटना कारण पुणे हे विद्येचं माहेर पुणेही संस्कृतीचं माहेर अख्या देशामध्ये त्या त्याला मान्यता आहे परदेशातही मान्य अशा वेळेला या घटनांचा आपण निषेध करावाच पाहिजे परंतु ह्या गोष्टी होणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे आणि अशा ज्या काही गोष्टी असतात काही वर्षापूर्वी मुंबईमध्ये एक बंद पडलेल्या मिलमध्ये जे आहे अशी त्या उघडच होती जागा मोकळी होती आणि तिकडे सुद्धा अशी एक घटना झाली तरी अशा ज्या घटना आतासुद्धा तिथे बऱ्याचशा काही बसेस वगैरे आहेत त्या बंद अवस्थेमध्ये आहेत तिथे लाईटची व्यवस्था वगैरे केली पाहिजे त्या नको असलेल्या बसेस ज्या काढल्या पाहिजेत आणि गार्डसुद्धा ठेवले पाहिजे आपण आपलं ऑफिस आहे आपलं घर आहे आपली आपण गार्ड ठेवतो की नाही तसं तर एवढा बस बसेस तिकडे असतील तर गार्ड ठेवायला पाहिजे जरी ते वापरात नसल्या तरी कारण तुमचे गार्ड जर नसेल तर फार टायर पाजून घेऊन जातील लोक आणि मग तिथे अजिबातच तिथे तुमचे जर सिक्युरिटी नसेल वावर नसेल तर मग अशा घटना होतात आणि ते पण सुसंस्कृत अशा पुण्यामध्ये होत आहेत ही एक क्लेशदायक अशी परिस्थिती आहे मला वाटतं की पोलीस निश्चितपणे कडक कारवाई करतील परंतु समाजाने सुद्धा याच्याकडे थोडंसं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे सगळी मागणी करतात काहीतरी अडचणी असतील नवीन कायद्यामध्ये खरोखर त्याचा किती अंतर्भाव आहे तो पण पाहावा लागतो कायदा तर कडक झाला पाहिजेच परंतु लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये जे आहे या अशा गोष्टींना जे आहे आपण सहज घेता कामा नये वाचलं सोडून दिलं एवढं नाही आपल्या समाजामध्ये जे आहे आपण अशा गोष्टींना थारा देता कामा नये आणि ज्या तऱ्हेने काही गोष्टी तिथे सापडल्या ते, ते पाहता हे आजच कित्येक महिन्यापासून कदाचित हे असे व्यवहार तिथे होत आहेत असं ऐकून जे आहे मला लक्षात येतं आहे त्या मोकळ्या बसेस आहेत अंधार आहे तिथे सिक्युरिटी नाही मग काय या असल्याचे घाणे दे प्रकार तिथे होत आहेत आणि कोणाच्या लक्ष देत नाही असं थोडंस आहे कोणाच्या तरी लक्षात आलं असेल पण जाऊ द्या आपल्याला काय करायचं हा जो विचार मनामध्ये येतो त्यातून जे आहेत ना असे वाईट प्रसंग होत आहेत पंचवीस वर्षापासून येवलेकरांच्या सेवेत डॉक्टर खेरनर स्माइल केअर क्लिनिक दातांचा दवाखाना जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच बी के अर्बन निधी कंपनी बँक आणि स्माइल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी ठिकाण ममता स्वीट शेजारी विंचू रोड एवला संपर्क डॉक्टर बाबासाहेब खेरणार